नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. कॅन्सरसारख्या आजारांना कारणीभूत असलेल्या चहाच्या कागदी कपांवर त्वरित बंदी घालण्याचे आदेश निर्गमित करून कार्यवाही करण्याबाबत. प्रति माननीय जिल्हाधिकारी कार्यालय, पुणे. विषय: कॅन्सरसारख्या आजारांना कारणीभूत असलेल्या चहाच्या कागदी कपांवर त्वरित बंदी घालण्याचे आदेश निर्गमित करून कार्यवाही करण्याबाबत. माननीय महोदय, आपण खाली सह्या करणारे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील आपल्याकडे विनंतीपूर्वक अर्ज सादर करीत आहोत. उपरोक्त संदर्भीय विषयाचे अनुषंगाने चहाचे कागदी कप बनवताना त्यामध्ये BPA नामक केमिकलचा उपयोग मोठ्या प्रमाणात केला जातो. सदर कागदी कपात गरम चहा किंवा पाणी टाकल्यास कपाच्या आतील मायक्रोप्लास्टिक वितळते आणि चहा घेतल्याने लाखो मायक्रोप्लास्टिकचे कण पोटात जातात, ज्यामुळे हजारो नागरिकांना कॅन्सरसारख्या दुर्दैवी आजाराला सामोरं जावं लागतं आणि त्यामुळे चहाच्या कागदी कपांवर बंदी घालण्याबाबत संदर्भीय पत्रात नमूद केलं आहे. त्या अनुषंगाने संदर्भीय अर्जाची प्रत पुढील कार्यवाहीकरिता यासोबत एकत्रित सहपत्रित करण्यात येत आहे. त्यानुसार संदर्भीय अर्जात नमूद मुद्द्यांच्या अनुषंगाने नियमाप्रमाणे उचित कार्यवाहीबाबत आपल्या अधीनस्थ असलेले सर्व शासकीय कार्यालय, विद्यालय, महाविद्यालय, सार्वजनिक उपक्रम, महामंडळे, सार्वजनिक संस्था इत्यादी कार्यालयांना आपल्या स्तरावरून कळवण्यात यावे आणि झालेल्या कार्यवाहीबाबत या कार्यालयात संबंधित अर्जदारांना कळवण्यात यावे. राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील, महाराष्ट्र माहिती अधिकार कायदा अध्यक्ष गणेश कोरक खडके. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.